जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
2011-12मध्ये जलसंपदा विभागाच्या वतीनं भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणावर दिव्यांग बोगस प्रमाणपत्र सादर करून अनेक कर्मचारी यांनी दिव्यांग आणि सरळ सेवा भरतीमध्ये नियुक्त्या घेतल्या असून अशा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावं. या भरतीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून अधिकारी कर्मचाऱ्यांनी मर्जीतल्या लोकांना कर्मचारी म्हणून सामील केलं असल्याचा गंभीर आरोप आझाद समाजवादी पार्टीच्या वतीनं करण्यात आला आहे. दरम्यान या कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात यावं या मागणीसाठी 22 जुलैपासून जलसंपदा विभाग सिंचन भवन या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी यांसह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
आझाद समाज पार्टी पार्टीचे अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली गेली 4 दिवसापासून जलसंपदा विभागच्या कार्यालयाच्या बाहेर 4 दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करत आहोत. आमरण उपोषण करण्याचा विषय असा आहे, सन 2011 आणि 12च्या दरम्यान जी नोकर भरती झालेली, त्या नोकर भरतीमध्ये प्रचंड असा मोठा भ्रष्टाचार आणि घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही गेली 6 महिन्यापासून लढा देत आहोत. प्रशासनाचे पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रारी अर्ज दाखल केलेले आहे, तरीसुद्धा आम्हाला कुठल्याही अर्जाची किंवा तक्रारीची दखल न घेता आम्हाला कुठल्याही उत्तर दिलेलं नाही. भरतीची प्रक्रिया राबवताना जे निवड समितीमध्ये जे अधिकारी होते, भरती प्रक्रिया राबवताना जे निवड समितीमध्ये जे अधिकारी होते त्यात जे भामरे साहेब आहेत, पोकळे साहेब आहेत, भाऊलाल धर्मा शेळके साहेब आहेत, शंकर सूर्यवंशी आहेत, दत्तू गोतरणे साहेब आहेत, माधवराव निखाडे साहेब आहेत, रमेश देशमानकर साहेब आहेत, सुभाष मोगल पगारे साहेब आहेत. या सर्व निवड समितीतले जे अधिकारी आहेत या सगळ्या अधिकाऱ्याने संगनमताने गैरमार्गाने बिंदू नामावलीचा नियम कायदा पायंदळी तोडून ही भरती राबवलेली आहे. त्या भरतीमध्ये त्यांचेच मुलं, मुलगी, नातेवाईक, सगळे सोयरे ह्या भरतीत सामावून घेतले आहे. बेकायदेशीरपणे ही भरती राबवली गेली आहे. ह्या भरतीचा मुख्य जो साक्षीदार आहे शिपाई म्हणून सादिक इक्बाल शेख, या सादिक इक्बाल शेख जो आहे तो कर्मचारी जळगाव येथे कार्यरत होता. गेली 5 वर्षापासून तो सर्व्हिसला नाही आहे. त्याची चौकशी केली असता तो 5 वर्ष सर्व्हिसला नसूनसुद्धा त्याला वेतन अदा केले जात होतं शासनाकडनं. ते वेतन अदा कोणाच्या आधारे दिलं गेलं, कोण त्याला साथ देत होतं, कोणाचा सपोर्ट होता, कोणाचा वरद हस्त होता का? सर्व्हिसला नसताना 5-6 वर्षापासून त्याला पगार दिला जात होता. ही शासनाची दिशाभूल आहे, शासनाची फसवणूक आहे. त्या अनुषंगाने जो साक्षीदार आहे या भरतीचा मुख्य साक्षीदार आणि भाऊलाल धर्मा शेळके यांचं काय नातं आहे हे स्पष्ट झालं गेलं पाहिजे. त्यांचे संबंध काय आहे हे स्पष्ट झाले पाहिजे. त्यांचे बँक व्यवहार तपासले गेले पाहिजे. याच्याही पुढे जाऊन सादिक इक्बाल शेख नावाच्या कर्मचाऱ्याला जर शासनाने अटक केली, त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला तर ह्या भरतीचं मोठ्या प्रमाणात बिंग फुटेल याची मी तुम्हाला शाश्वत देतो. त्याच्याही पुढे जाऊन बिंदू नामावलीचा जो प्रकार आहे त्या प्रकारे अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने सुद्धा आक्षेप घेतलेला आहे की सदर भरती ही बेकायदेशीर होती, तिच्यावर आक्षेप घेण्यात आला होता, बिंदू नामावली कायद्याचं नियमाचं उल्लंघन झालेलं आहे. तरीसुद्धा ही भरती संबंधित अधिकाऱ्यांनी रेटून नेली. ह्या गैरमार्गाने झालेल्या भरतीला वाचा फोडावी, हा भ्रष्टाचार उघडकीस यावा, याच्यासाठी जे संबंधित निवड समितीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे, सादिक इक्बाल शेख नावाचा जो इसम आहे त्याला अटक व्हावी आणि त्यांचे जे नातेवाईक आहे समितीत निवड समितीतले जे अधिकारी आहेत सुभाष मोगल पगारे निगराणी अधिकारी, त्यांचा मुलगा आणि मुलगी आजही सेवेमध्ये आहे. त्यांचा भाचा महेश गायकवाड म्हणून होता, ते दोघंही एकाच वेळेस लागलेले होते. महेश गायकवाडची चौकशी लागली, धरणग्रस्त प्रकल्पग्रस्ताचा खोटा दाखला सापडला म्हणून त्याच्यावर कारवाई झाली. त्या गुन्ह्यात 420 सारखा गुन्हा दाखल झाला. त्यात आरोपी सुभाष पगारेसुद्धा होता, महेश गायकवाडसुद्धा होता. हे दोन्ही आरोपी असताना महेश गायकवाडला सस्पेंड केलं, निलंबित केलं, त्याच्यावर पोलीस कारवाई झाली, तो जेलमध्ये गेला. परंतु दुसरा आरोपी जो सुभाष मोगल पगारे तो अद्यापही सर्व्हिसला होता.
तुमची आता मागणी काय, मागणी काय राहणार?
निलंबन झालं पाहिजे, भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहे त्यांचं निलंबन झाले पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. इतक्या दिवस शासनाला फसवले, शासनाचे आर्थिक नुकसान केलेले, त्यांचं वेतन वसुली व्हावं आणि त्यांचं निलंबन व्हावं, अशा स्वरूपाची आमची मागणी आहे. आझाद समाज पार्टीच्या वतीने गेली 4 दिवसापासून जलसंपदा कार्यालयाच्या बाहेर गेटवर आमरण उपोषण आम्ही करत आहोत. आझाद समाज पार्टीच्या वतीने आमरण उपोषणाचा विषय असा आहे, सन 2011 आणि 2012च्या दरम्यान जी नोकर भरती झाली, त्या नोकर भरतीच्या दरम्यान प्रचंड असा भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झालेला आहे.
दरम्यान बिंदू नामावली नियमाचं उल्लंघन करून सदर भरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमाती आयोगामार्फत भरतीवर बंदी घालण्यात आलेली असताना देखील ही भरती प्रक्रिया राबविण्यात आल्यानं यावर संशय व्यक्त करत तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या उपोषणामध्ये आझाद समाज पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख अमोल आहेर, मनोज हिरे, बाबा चव्हाण, सुमित काळे, कल्पेश खरात, विनेश नरवाडे, शशिकांत आहेर, गणेश सरवार, मुकेश गांगुर्डे, संदीप मोरे यांसह शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.